जय शिवराय मित्रांनो, पारंपरिक खेळ बैलगाडा शर्यत या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सहर्ष असे स्वागत आहे. तर मित्रांनो, आज आपण जाणून घेणार आहोत की पुरंदर तालुक्यातील गराडे या ठिकाणचा बैलपोळा. तर मित्रांनो, गराडे या ठिकाणचा बैलपोळ्याबद्दल सांगायचं झालं तर बैलपोळा यांची साजरा करण्याची एक अनोखी पद्धत आहे. तर मित्रांनो, सर्वप्रथम इथं एक मानाच्या कट्ट्याची मिरवणूक काढली जाते. नवखंडेनाथ मंदिरापासून ढोलावर त्याची म्हणजे पारंपरिक पद्धतीने एक मिरवणूक चालू होती. तर पारंपरिक पद्धतीने अशी ढोलावर मिरवणूक चालत असताना गावाला वेढा देण्याचे काम करत असतात. अतिशय सुंदर पद्धतीने आपल्या गावची परंपरा जोपासत ही तरुणाई आपल्या बैलपोळ्याचा सण साजरा करत असतात मित्रांनो. आणि तुम्ही बघू शकता की संपूर्ण तरुण पिढी आणि गावचे विशेष म्हणजे नवखंडेनाथ मंदिरापासून कट्ट्याची मिरवणूक निघते मित्रांनो. आणि एकदम पारंपरिक पद्धतीने कट्ट्याची मिरवणूक काढली जाते. आणि विशेष म्हणजे ह्या गावातील संपूर्ण तरुण पिढी जरी कामाधंद्यानिमित्त पुढे गेलेले असते तरी बैलपोळ्याच्या दिवशी संपूर्ण तरुण पिढी एकत्र येऊन आपल्या संस्कृतीचा वारसा जपण्याचे काम करत असतात मित्रांनो. आणि विशेष म्हणजे मित्रांनो, ह्या गराडे गावाला बारावाडे आणि तेरावं गाव असे खूप मोठं गाव आहे.
तुम्ही बघू शकता.
आणि हा सण साजरा करत असताना खरं तर संपूर्ण गाव एकत्र येऊन अतिशय उत्साहाने हा सण साजरा करतात मित्रांनो. आणि आपल्या म्हणजे कार्यक्रमात कोणत्याही प्रकारे गालबोट न लागता एकदम योग्य पद्धतीने हा असा वारसा चालवलेला आहे मित्रांनो या तरुण पिढीने. आणि अशा पद्धतीने कट्ट्याची मिरवणूक काढत असताना महिला भगिनी कट्ट्याची पूजा करून त्याच्या पायावर पाणी वगैरे ओतून त्याचे दर्शन वगैरे घेतात मित्रांनो. आणि अशा प्रकारे अतिशय सुंदर पद्धतीने कट्ट्याची मिरवणूक काढतात मित्रांनो. एकदम पारंपरिक पद्धतीने अशी मिरवणूक अतिशय सुंदर प्रकारे काढली जाते मित्रांनो. आणि हे गाव कर्णा नदीच्या तीरावर बसलेलं आहे गाव हे. आणि तुम्ही बघू शकता हे जे समोर आहे हे शंकराचे मंदिर आहे. आणि ह्या मंदिराला एक परंपरेनुसार या मंदिराला वेढा घालूनच संपूर्ण बैल किंवा कट्ट्या झालं असे या मंदिराला वेढा घातल्याशिवाय मित्रांनो पुढे जात नाहीत मित्रांनो. आणि विशेष म्हणजे पहिल्यांदा म्हणजे इथं अशा पायऱ्या वगैरे नव्हत्या, परंतु हे आता काम झाल्यामुळे आपल्या नंदीला कुठल्याही प्रकारचे त्रास नव्हता आणि कोणत्याही प्रकारे इजा न होता त्याची संपूर्ण काळजी ही तरुण पिढी घेत असते मित्रांनो. अतिशय सुंदर प्रकारे या मंदिराला वेढा घालून कट्ट्याला पुढे नेण्याचे काम करत असतात. हे महादेवाचं मंदिर आहे मित्रांनो. अशा प्रकारे म्हणजे त्याच्या आपल्या कट्ट्याच्या गळ्यातला हार शंकराच्या पिंडीला घालतात आणि कट्ट्याला तिथून पुढे घेऊन जातात. अशा प्रकारे सुंदर असा म्हणजे योग्य पद्धतीने हा एक कार्यक्रम करण्याची पद्धत गराडेकरांकडे आहे मित्रांनो. आणि हे पाहू शकता तुम्ही, हे शंकराचं मंदिर आहे मित्रांनो. या मंदिराला वेढा घातल्याशिवाय कोणतीच बैल पुढे जात नाही. अशा पद्धतीने मंदिराला वेढा घालून कट्ट्याला असा पुढे घेऊन येऊन ढोलाच्या तालावर ही तरुणाई संपूर्ण अतिशय उत्साहाने हा सण साजरा करतात मित्रांनो. बैलपोळा साजरा करण्याची ह्या गावची एक अनोखी पद्धत आहे मित्रांनो. म्हणजे सर्वप्रथम कट्ट्याची मिरवणूक, त्यानंतर मानाच्या बैलांची मिरवणूक आणि त्यानंतर शेतकऱ्यांच्या म्हणजे तिथून पुढं खरं तर लाईनला सिस्टीम लागतात. अशा पद्धतीने या गराडे गावातल्या अतिशय सुंदर पद्धतीने बैलपोळा साजरा करण्याची पद्धत आहे. आणि महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून खरं तर हा बैलपोळ्याचा सण बघण्यासाठी गराडे या गावात असंख्य लोक म्हणजे खास बैलपोळा बघण्यासाठी या गराडे गावात येत असतात मित्रांनो. आणि हा जो तरुण पिढीचा म्हणजे जो उत्साह आहे तुम्ही पाहू शकता, संपूर्ण गाव एकत्र आलेला आहे मित्रांनो. आणि एकत्र येऊन हा आपल्या गावची संस्कृतीचा वारसा जपण्याचे काम हे गराडे गावातील गावकरी करत असतात. पाहू शकता आपला नवम हिंद केसरी बकासुर आणि हिंद केसरी लारा बैलपोळ्यानिमित्त शुभेच्छा देताना राजनंदिनी नंदूशेठ सागडे गराडेकर. आणि अतिशय सुंदर पद्धतीने मित्रांनो, खरं तर या तरुणाईचे जेवढे विशेष मानावं तेवढे कमीच, की आपल्या वाडवडिलांचा वारसा जपत पिढ्यानपिढ्या चालत आलेला हा जो कट्ट्याचा सण आहे म्हणजे बैलपोळ्याचा सण आहे, अतिशय सुंदर आणि उत्साहाने साजरा करतात मित्रांनो. आणि कट्ट्याची मिरवणूक काढत असताना एकदम पारंपरिक पद्धतीने या कट्ट्याची मिरवणूक काढली जाते ढोलाच्या गजरावर. आणि अशा प्रकारे संपूर्ण गाव एकत्र येऊन संपूर्ण कट्ट्यासमोर नाचत हसत खेळत हा सण साजरा करतात. अशा पद्धतीने ह्या गराडे गावातल्या तरुण पिढीने आपली संस्कृती जपण्याचे काम केलेले आहे मित्रांनो. खरं तर पिढ्यानपिढ्या चालत आलेला हा बैलपोळ्याचा सण अतिशय जबरदस्त आणि खरं तर विशेष म्हणजे खास गराडे गावचा बैलपोळा बघण्यासाठी बाहेरून अत्यंत खूप म्हणजे जास्त लोक गराडे गावात येतात मित्रांनो. तुम्ही बघू शकता ही जी तरुण पिढी आहे संपूर्ण म्हणजे ज्येष्ठांच्या मार्गदर्शनाखाली काम करणारी ही जी तरुण पिढी आहे अत्यंत म्हणजे ही ज्येष्ठ, हे बघा तुम्ही बघू शकता अशा प्रकारे कट्ट्याची पूजा केली जाते मित्रांनो महिला वर्गांकडून. त्याला पुरणपोळीचा घास आणि ओवाळणी करून पायावर पाणी वगैरे ओतून त्याची असे पूजा केली जाते मित्रांनो. अशी ही परंपरेनुसार म्हणजे पारंपरिक पद्धतीने ही जी मिरवणूक आहे. आणि खरं तर पिढ्यानपिढ्या चालत आलेला हा जो बैलपोळ्याचा सण आहे अतिशय सुंदर पद्धतीने हा सण साजरा करतात मित्रांनो गराडेकर. तुम्ही पाहू शकता हा तरुण पिढीतील म्हणजे जो उत्साह आहे आणि हा जो ढोलवादक आहे अनिकेत भोसले, खरं तर अतिशय सुंदर पद्धतीने ढोलवादक आहे मित्रांनो हा. आणि हा तरुणाईतला हा जो जोश आहे तो मित्रांनो खरं तर गराडेकरांकडून शिकण्यासारखं भरपूर काय आहे मित्रांनो, की कार्यक्रम साजरा करत असताना आपल्या कार्यक्रमात कोणत्याही प्रकारचे गालबोट न लागता किंवा जे आपण कट्ट्याची मिरवणूक काढतो आपल्या नंदीला कुठल्याही प्रकारचे त्रास न होता अतिशय सुंदर पद्धतीने हा सण साजरा करतात. अशा पद्धतीने मित्रांनो मंदिराच्या आवारात कट्ट्याची मिरवणूक आलेली आहे मित्रांनो, तुम्ही पाहू शकता. तरुणाईतला अतिउत्साहपणा आणि हा जोश खरं तर त्यांच्या चेहऱ्यावरून म्हणजे हा जो जोश आहे मित्रांनो अतिशय सुंदर आणि पाहण्यासारखा आहे मित्रांनो. अशा प्रकारे मंदिराच्या कमानीपाशी ही मित्रांनो एक आरती होते आणि आरती झाल्यानंतर कट्ट्याची मिरवणूक तशीच पुढे पुढे सरकत येणार आहे मित्रांनो. तुम्ही पाहू शकता अत्यंत सुंदर पद्धतीने ढोल वाजवत आहे असा अनिकेत भोसले नाव आहे त्यांचं. अशा पद्धतीने पारंपरिक पद्धतीने हा जो बैलपोळ्याचा सण आहे अतिशय सुंदर पद्धतीने गराडेकर साजरा करत असतात. आणि हा तरुणाईतला हा जो उत्साह आहे अतिशय जबरदस्त उत्साह आहे मित्रांनो, पाहू शकता. अशा पद्धतीने मित्रांनो नवखंडेनाथ मंदिराच्या आवारात, नवखंडेनाथ मंदिराच्या चौकात आपल्या कट्ट्याची मिरवणूक आलेली आहे. अतिशय सुंदर आणि पारंपरिक पद्धतीने संपूर्ण गाव एकत्र येऊन ही कट्ट्याची मिरवणूक काढतात मित्रांनो. अतिशय सुंदर आणि पारंपरिक पद्धतीने तुम्ही पाहू शकता कट्ट्याचे स्वागत, आपल्या नंदीचे स्वागत. आणि मंदिराच्या आवारात आल्यानंतर महिला भगिनी कट्ट्याला ओवाळून त्याला पुरणपोळी चाळून पायावर पाणी ओतून त्याची अशा प्रकारे पूजा केली जाते मित्रांनो. अतिशय आनंदात उत्साहात सण साजरा करतात मित्रांनो बैलपोळ्याचा. पाहू शकता तुम्ही संपूर्ण महिला भगिनी आपल्या नंदीला ओवाळून त्याचे दर्शन घेऊन त्याला पुरणपोळीचा घास भरून खूप सुंदर असा योग्य पद्धतीने सण साजरा करतात मित्रांनो. आणि ह्यानंतर मित्रांनो पारंपरिक पद्धतीने म्हणजे पिढ्यानपिढ्या चालत आलेला कट्ट्यानंतर जी मानाची बैल असतात ते तुम्हाला एका व्हिडिओमध्ये थोडक्यात दाखवणार आहे.
मानाची बैल कट्ट्यानंतर हा जो डीजेचा आवाज ऐकताना तुम्ही पाठीमागे, हा एक पारंपरिक पद्धतीने म्हणजे मानाच्या बैलांची मिरवणूक वर येत आहे. म्हणजे कट्ट्या पुढे आल्याशिवाय बाकीची बैल म्हणजे कोणत्याच बैलांची मिरवणूक होत नाही. या गावाची ही एक प्रथा आहे. तुम्ही अतिशय सुंदर आणि पारंपरिक पद्धतीने खरं तर मित्रांनो हा जो वारसा जपण्याचं काम गराडेकर करत आहेत, खरं तर ह्या तरुण पिढीचे जेवढे विशेष आभार मानावे तेवढे कमीच आहे मित्रांनो. आणि अशा पद्धतीने मित्रांनो मंदिराच्या आवारात ह्या चौकात अशी पारंपरिक पद्धतीने ढोलावर त्याची मिरवणूक काढली जाते. आणि कट्ट्या आता समोर जिथं आहे तिथून त्याला पळवीत आणून त्याच्या मंदिराच्या ज्या पायऱ्या आहेत त्या पायऱ्यांवरून चढून गावाला एक वेढा मारण्याचे काम करतात मित्रांनो. म्हणजे ही एक परंपरेपासून पिढ्यानपिढ्या चालत आलेली एक पद्धत आहे मित्रांनो. तुम्ही बघू शकता. हे बघा, अशा पद्धतीने त्याला आणले जाते. पण पायऱ्या जरा निसरड्या असल्यामुळे, घसरड्या असल्यामुळे त्याची संपूर्ण काळजी घेऊन त्याला कोणत्याही प्रकारची इजा न होता त्याला अतिशय सावकाशपणे मंदिराच्या पायऱ्यांवरून अशा प्रकारे त्याला घेऊन येण्याचे काम ही जी तरुण पिढी करत आहे अतिशय सुंदर आणि योग्य पद्धतीने करत आहेत मित्रांनो. आणि अशा प्रकारे मंदिराला पूर्ण वेढा मारण्याचे काम करतात मित्रांनो. आणि ही एक पिढ्यानपिढ्या चालत आलेला हा एक सण, बैलपोळ्याचा सण अतिशय सुंदर आणि उत्साहाने साजरा करतात ही तरुण पिढी मित्रांनो. तुम्ही बघू शकता अशा प्रकारे मंदिराला एक वेढा मारून त्याच्या गळ्यातले त्याचे दोरी म्हणा, मुरखी म्हणा किंवा घुंगरमाळ म्हणा, हे सगळे काढून घेतले जाते मित्रांनो. तुम्ही बघू शकता अशा पद्धतीने त्याला मोकळा केला जातो मित्रांनो. त्याची दोरी म्हणा, घुंगरमाळ म्हणा, हे सगळे काढून घेतले जाते. आणि अतिशय सुंदर पद्धतीने म्हणजे की त्याला कुठल्याही प्रकारची इजा होणार नाही याची संपूर्ण काळजी हे इथली तरुण पिढी घेते मित्रांनो. आणि अतिशय सुंदर पद्धतीने बैलपोळा साजरा करण्याचे काम हे जे गराडे गावातली तरुण पिढी करते, अतिशय सुंदर पद्धतीने करते. तुम्ही बघू शकता मित्रांनो, त्याच्या गळ्यातले घुंगरमाळ, दोरी वगैरे संपूर्ण का अशा प्रकारे काढले जाते. तरुण पिढीतला हा अतिउत्साहपणा आणि तुम्ही त्यांच्या चेहऱ्यावरचे तेज बघून पाहू शकता की अत्यंत उत्साहीपणाने हा सण साजरा करतात मित्रांनो. अतिशय योग्य पद्धतीने आपल्या नंदीला कुठल्याही प्रकारचा त्रास होणार नाही याची संपूर्ण काळजी इथली तरुण पिढी घेत असते मित्रांनो. अतिशय उत्साहाने पारंपरिक पद्धतीने चालत आलेला आपला हा सण अतिशय योग्य पद्धतीने साजरा करतात मित्रांनो. तुम्ही पाहू शकता तरुणाईच्या चेहऱ्यावरचा हा आनंद आणि आपल्या नाथ साहेबांच्या घोषणांच्या गजरात कट्ठेचा संपूर्ण मोकळं करण्याचे काम करत असतात मित्रांनो. आणि त्याला दोरी वगैरे सोडून त्याला मंदिराच्या बाहेर सावकाश आणून त्याला संपूर्ण असा मोकळा केला जातो मित्रांनो. तुम्ही बघू शकता असा घसरू नाही म्हणून एकदम त्याची काळजी घेत की त्याला कोणत्याही प्रकारची इजा झाली नाही पाहिजे अशा पद्धतीने संपूर्ण हा जो तरुण मुलगा आहे अतिशय सुंदर पद्धतीने तुम्ही पाहू शकता त्याला असा मंदिराच्या बाहेर चौकात आणून संपूर्ण त्याची मूर्त्या वगैरे काढून त्याला मोकळा केला जातो मित्रांनो. तुम्ही बघू शकता. आणि मित्रांनो, या कट्ट्याचं वैशिष्ट्य सांगायचं झालं तर हा आपल्या गावाची वेश वंडून अजिबात दुसऱ्या गावात किंवा दुसऱ्या वस्तीवर सुद्धा जात नाही मित्रांनो. हा गावातल्या गावातच असतो मित्रांनो. आणि अशा पद्धतीने संपूर्ण मोकळा करून त्याला म्हणजे तो कुठेही जाऊ शकतो अशा पद्धतीने ह्या एक गावची खूप छान अशी परंपरा आहे जी वाडवडिलांपासून आत्तापर्यंत ही तरुण पिढी जपत आलेली आहे. अशा पद्धतीने त्याच्या सगळ्या दोऱ्या वगैरे मोकळ्या करून त्याला मोकळं करण्याचे काम गावकरी आणि ही तरुण पिढी करत आहे. तुम्ही बघू शकता अशा पद्धतीने त्याला <clears throat> मोकळा सोडण्याचे काम करत आहेत. त्याला कोणत्याही प्रकारचा त्रास न होता, कोणत्याही प्रकारची इजा न होता अशा पद्धतीने मोकळा सोडला गेला. आणि त्यानंतर मित्रांनो, मानाच्या कट्ट्याची मिरवणूक झाल्यानंतर एक छोटीशी ही मिरवणूक घेतलेली आहे मानाची बैल. ही जी मानाची बैल आहेत मित्रांनो, कट्ट्याची मिरवणूक झाल्या झाल्या ह्या मानाच्या बैलांची मिरवणूक असते मित्रांनो. आणि अतिशय सुंदर आणि पिढ्यानपिढ्या चालत आलेली ही जी पारंपरिक पद्धतीची पद्धत आहे मित्रांनो, म्हणजे कट्ट्याची मिरवणूक झाल्यानंतर ही जी मानाची बैलांची मिरवणूक असते अतिशय सुंदर. आणि ही मानाची बैल गेल्यानंतर तिथून पुढं खरी बैलपोळ्याच्या मिरवणुकीला सुरुवात होते. म्हणजे जसं की गणपतीत तुम्ही माहिती आहे की लाईनसाठी डीजे असतात, तशा प्रकारे या गराडे गावात बैलपोळा सण इतका जबरदस्त साजरा करतात की लाईनला सिस्टीम आणि कोणत्याही प्रकारचे गालबोट न लागता एकदम सुंदर अशा पद्धतीने बैलपोळा सण साजरा करतात डीजे वगैरे लावून. आणि अतिशय म्हणजे पिढ्यानपिढ्या चालत आलेला हा सण योग्य पद्धतीने साजरा करतात. ही जी मानाची बैल आहेत ही मानाची बैल मिरवणूक झाल्यानंतर त्या बैलांची मिरवणूक निघते मित्रांनो. तर अशा पद्धतीने हा छोटासा व्हिडिओ.
लक्ष कुठं? अरे ओरिजिनल आहे खेड शिवापूर वाला.
सुरेश सुरेश
2, 3.